दिवाळीतल्या एका सुट्टीला सकाळी छान पोटभर नाश्ता केला आणि आता आम्ही निघालो राजूरच्या गणपतीला. छत्रपती संभाजीनगरवरून साधारण 1.5 तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलो मंदिर परिसरात. मंदिर परिसरातच वाहनतळ आहे, तिथे गाडी पार्क केली आणि आता आम्ही निघालोय मंदिराच्या दिशेने. पूजा साहित्य व प्रसादाचे इथे भरपूर स्टॉल्स आहेत. सुंदर अशा प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर साधारण 40 एक पायऱ्या आपल्याला चढाव्या लागतात. ज्येष्ठ मंडळींसाठी लिफ्टची सुविधा आहे, पण ती सध्या बंद होती. मंदिर परिसर हा अत्यंत स्वच्छ, सुंदर आणि शांत होता. कडकडीत उन्हातही थंडगार वाऱ्याचा अनुभव घेत आता आम्ही मंदिराच्या अगदी दारापर्यंत पोहोचलो होतो. फक्त आतमध्ये फोटोग्राफी किंवा व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे. या गणपती मंदिरातली गणेशाची मूर्ती ही स्वयंभू आहे. गणेशाच्या शक्तिपीठांपैकी हे एक संपूर्ण पीठ मानलं गेलेलं राजुरेश्वराचं मंदिर. मंदिराच्या मागील बाजूस दगडी मंदिर आहे, जिथे महादेव, विठ्ठल रुक्मिणी, ganpati आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहेत. ही गणेशाची मूर्ती इच्छापूर्ती करणारी आहे असं मानलं जातं आणि म्हणूनच आपली इच्छा गणेशासमोर व्यक्त करून गणपतीला दीप अर्पण केलं जातं. राजुरेश्वराचं असं सुंदर दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. वाटेत आम्ही एका हॉटेलमध्ये जेवायला थांबलो. जालना ते छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर बदनापूर येथे हॉटेल अमृतसर पंजाबी या नावाचं हे हॉटेल होतं. इथे मागवलेलं सूप आणि स्टार्टर तर कमालच होतं, पण त्याहीपेक्षा सगळ्यात जास्त आवडलं ते म्हणजे मक्के दी रोटी, सरसोदा साग, राजमा चावल. हे पदार्थ जे अगदी टिपिकल पंजाबी म्हणून ओळखले जातात ना, ते इथं टेस्ट करायला मिळाले. अस्सल पंजाबी जेवण हे लस्सीशिवाय अपूर्णच, म्हणून शेवटी लस्सीही मागवली आणि तीही मस्त होती. आजचं राजूरचं ganpati दर्शन आणि इथलं हे जेवण अगदी मनापासून एन्जॉय केलं. कधी या भागात आलात तर नक्की व्हिजिट करा हॉटेल अमृतसर पंजाबीला. ganpati mandir आणि हॉटेल या दोन्हीचीही माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. Thank you.